पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील NDA सरकारच्या अर्थसंकल्पाची प्रतीक्षा सर्वांनाच होती. मंगळवारी आर्थिक वर्ष 2024-25साठीचा देशाचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांकडे विशेष लक्ष देऊन शेती व्यवसायाला चालना देण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा करण्यात आली आहे. मोदी सरकार गेल्या 2 दशकात नैसर्गिक शेतीवर जोर देत आहे. जगातही विषमुक्त शेतीवर भर देण्यात येत आहे. सेंद्रिय उत्पादनाला सध्या बाजारात चांगला भाव मिळत आहे. सेंद्रिय तांदूळ, सेंद्रिय गहूपासून अनेक सेंद्रिय खाद्यान्नाला जागतिक बाजारात चांगला भाव मिळत आहे. रसायनमुक्त शेतीकडे मोदी सरकारने मोठे पाऊल टाकले आहे. देशातील 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी बळ देण्यात येणार आहे. त्यासाठीचे प्रशिक्षण आणि माहिती देण्यात येणार आहे. नैसर्गिक शेतीसाठी काय घोषणा आहेत पाहूया. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नैसर्गिक शेतीसाठी खास घोषणा केली आहे. शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येईल. त्यांना नैसर्गिक शेतीचे प्रमाणपत्र देण्यात येईल. देशात 10,000 बायो रिसर्च सेंटर तयार करण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी मदत करण्यात येणार आहे. त्यामध्ये ग्रामपंचायत केंद्रस्थानी आहे. शिवाय अर्थमंत्र्यांनी 32 पिकांच्या 109 जाती आणल्या जाणार आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अजून एक मोठी घोषणा केली. त्यानुसार देशातील 400 जिल्ह्यातील पिकांचे डिजिटल सर्वेक्षण करण्यात येणार आहे. केंद्रीय अर्थसंकल्प ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी अधिक वाटप, कर प्रणाली सुधारणा, पायाभूत सुविधांना चालना, स्थानिक उत्पादनांवर भर, रोजगार आणि कौशल्य निर्मिती अशा अनेक मोठ्या घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आल्या आहेत.